तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात उच्चांकी दर मिळाला आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती हिंगणघाट प्रतलाल तीन हजार नऊशे शहाऐंशी क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार शंभर, सर्वसाधारण सात हजार सातशे तर कमाल सात हजार आठशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती मलकापूर प्रतलाल तीन हजार सहाशे दहा क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती प्रतलाल तीन हजार क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार तीनशे पंचवीस तर कमाल सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रतलाल चारशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक, किमान दर सात हजार एकावन्न, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार चारशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर रिसोड बाजार समिती एक हजार आठशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण चा सात हजार शंभर तर कमाल सात हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल. चिखली बाजार समिती प्रतलाल चारशे चोवीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार नऊशे अडोतीस तर कमाल सात हजार तीनशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती प्रतलाल एकशे एकोणसाठ क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण सहा हजार नऊशे तर कमाल सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चोपडा बाजार समिती प्रतलाल एक हजार क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण सहा हजार आठशे एक्क्याऐंशी तर कमाल सात हजार एकशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जालना प्रतकाळी एकोणपन्नास क्विंटलची आवक, किमान दर नऊ हजार पाचशे पंधरा, सर्वसाधारण दहा हजार पाचशे तर कमाल अकरा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. धन्यवाद.